लाभार्थ्यांच्या खात्यात दोन रक्कम जमा झालेली आहे. गेले काही दिवसांपासून प्रतीक्षा असलेला हप्ता जमा करण्यात आला.
लाडक्या बहिणींना हे कळावं की ज्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येत नाहीयेत तर कुठली तरी अशी वेबसाईट असावी की ज्याच्यावर नाव टाकलं तर तिला पैसे येणार आहेत, न येणार आहेत, न येत आहेत तर काय कारण आहे, तिला तिचं कारण कळलं.
नंतर घ्या. पटलावर ठेवा, वितरित करू. त्यांना सांगा तसं.
आणि एक आमदार या नात्यानं मी माझ्या घाटकोपरमध्ये जवळपास प्रत्येक घरामध्ये फॉर्म भरून घेतले.
नाही, तुम्ही काय
अध्यक्ष महोदय ऐका, ऐका अध्यक्ष महोदय,
नाही, तुम्ही पॉइंट पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन देताय का?
हो हो पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन.
ठीक आहे, मग
तर माझ्या मतदारसंघात भरून घेतले.
सदन नाहीये.
आजही काही महिला माझ्या घरी आल्या अध्यक्ष महोदय, आजही महिला काही घरी आल्या आणि त्यांचं म्हणणं एवढं आहे की सुरुवातीला दोन महिन्याचे त्यांना पैसे आले, काही महिलांना एका दिवसा एका महिन्याचे पैसे आले आणि नंतर ते पैसे यायचे बंद झाले.
होऊ दे, होऊ दे, होऊ दे.
आपण चेक केलं, त्यांचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे का आहे, पण काही माहितीच मिळत नाहीये.
नाही, हे संपूया.
असं सगळ्यांच्या बाबतीत नाहीये, काही महिलांच्या बाबतीत आहे.
आता काय घ्यायचंय?
तर माझी शासनाला विनंती आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांना, लाडक्या बहिणींना हे कळावं की ज्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येत नाहीयेत तर कुठली तरी अशी वेबसाईट असावी की ज्याच्यावर नाव टाकलं तर तिला पैसे येणार आहेत, न येणार आहेत, न येत आहेत तर काय कारण आहे, तिला तिचं कारण कळलं पाहिजे.
नंतर घ्या. पटलावर ठेवा, वितरित करू. त्यांना सांगा तसं.
कारण ती लाडकी बहीण आजही आशेवर आहे की मला दोन महिन्याचे पैसे मिळाले, पुढचे पैसे मला मिळणार की नाही मिळणार.
ठीक आहे, धन्यवाद.
त्यामुळे आपण सरकारला निर्देश द्यावेत की सरकारनं अशा स्वरूपाची वेबसाईट सुरू करावी.
माहितीबद्दल धन्यवाद.
आणि विरोधी पक्षाला बोलण्याचा काही अधिकार नाही. तुम्ही त्या लाडक्या बहिणीला खडकू दिला नाहीत, आम्ही दिलेत पैसे आम्ही, आणि ज्या बहिणींना मिळत नाहीत त्या बहिणींना सुद्धा आम्ही देऊ. आणि सन्माननीय आदित्य ठाकरे साहेब, तुम्हाला तर जराही नाही, तुम्हाला तर जराही.
चार. ठीक आहे, पंकज.